बीड शहरातील पाणी प्रश्नावर शिवसंग्राम संघटना आक्रमक झाली होती. त्यांनी जिल्हाधिकारी तसेच नगरपालिका यांना निवेदन दिले आहे व तात्काळ पाण्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी शिवसंग्रामचे शहराध्यक्ष सुहास पाटील यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी केली आहे. सदर मागणी आज शनिवार दिनांक पंचवीस मे रोजी दुपारी दोन वाजता केली आहे. बीड शहरातील पाणी टंचाईबाबत तसेच पिण्यासाठी नळाला नियमित पाणीपुरवठा करणे याबाबत शिवसंग्रामच्या वतीने बीड नगरपालिका प्रशासन व जिल्हा प्रशासनास आज निवेदन सादर करण्यात आले. याप्रसंगी शिवसंग्राम शहराध्यक्ष सुहास पाटील, शहर उपाध्यक्ष शेषराव तांबे, वाहतूक आघाडीचे जिल्हाध्यक्ष शेख आबेदभाई, किसान आघाडीचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र आमटे, शिवसंग्राम नेते नामदेव धांडे, मुकुंद गोरे, सातीराम ढोले तसेच कैलास सेजाळ, अल्पसंख्याक आघाडीचे शेख अखिलभाई, पेठबीड विभाग प्रमुख शेख लालाभाई, शेख नदीम गनी, सुनील थोरात, कुंदन गायकवाड, श्रीकृष्ण परजणे, हरिश्चंद्र ठोसर तसेच सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष पंडित शेंडगे व अन्य शिवसंग्रामचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती.